हे पहा, थंडीचे दिवस आहेत, बाजारात भरपूर असे कवट आलेले आहेत. या कवठापासून आपण करणार आहोत चटणी. भरपूर सी विटॅमिन असलेले हे कवटाची चटणी फार टेस्टी लागते आणि शरीरालाही पौष्टिक असते. जेवणासोबत अतिशय चविष्ट असे रुचकर ही चटणी होते कवठाची. तर चला मग आपण आज कवठाची चटणी करणार आहोत. त्यासाठी घेतले आहे एक कवट. प्रमाणे पिकलेले कवट हवेत आपल्याला. जर पिकलेले कवट नसतील तर तुम्हाला तुम्हाला हिरवी मिरचीची वेगळ्या प्रकारची चटणी करू शकतो. तर आपल्याला गूळ घालून ही चटणी करायची आहे. जर पिकलेले कवट असेल तरच आपण गूळ घालून चटणी करणार आहोत. जर तुम्ही फोडले कवट आणि जर कच्चे निघले तर तुम्ही त्यापासून हिरवी मिरचीची तिखट चटणी करू शकता. तर हे पिकलेले कवट आहे, तर आपण करणार आहोत गुळाची गोड चटणी. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला गूळ घ्यायचा आहे, गावरान गूळ, आणि तो आपण असा बारीक चिरून घेणार आहोत. बाजारामध्ये केमिकल युक्त गूळ येतात, ते गूळ चवीलाही एवढे टेस्टी लागत नाहीत, त्यामुळे अशा प्रकारचे गावरान गूळ आपल्याला घ्यायचा आहे. हा गावरान गूळ आहे. केमिकल युक्त गूळ हे पिवळेसर दिसतात आणि याचा कलर थोडा डार्क ब्राऊन कलरचा असतो. हे पहा, आपण गूळ चिरून घेतलेला आहे. नंतर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला एका बाउलमध्ये पूर्ण कवठाचा गर काढून घ्यायचा आहे. फार मस्त असे पिकलेले कवट आहे हे. हे पहा, अशा प्रकारचे हे दोर आपल्याला काढून घ्यायचे आहेत. या त्यानंतर आपण घालणार आहोत हा गूळ. हा साधारण ते अर्धी वाटी गूळ आहे. गुळाचं काही मेजरमेंट नाही आहे, आपण कमी जास्त गूळ टाकू शकतो, जसं की कमी जास्त गोड ज्याला आवडेल तसं. तर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे, काळे मीठ टाकायचे आहे. त्यानंतर आता हे सर्व आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे आहे.
मी चटणी करत आहे तर एकदम आंबट गोड वास सुटला आहे. आपली कवठाची चटणी रेडी झाली आहे. ही अगदी पौष्टिक असते खायला, व्हिटॅमिन सी पूर्ण भरपूर आहे या चटणीमध्ये. लहान मुलांना तुम्ही चिंचेची चटणीच्या ऐवजी ही चटणी देऊ शकता. ही चटणी मुलं हे पोळीसोबत पण लहान मुलांना खूप आवडेल. लहान मुलांना आंबट गोड पदार्थ खूप आवडतात, त्यामुळे तुम्ही ही चटणी त्यांना डब्याला देऊ शकता, अगदी आवडीने ते खातील. तुम्ही टोमॅटो सॉसच्या ऐवजी जर मुलांना ही चटणी करून दिली तर अगदी पौष्टिक आहे. आपली कवठाची चटणी रेडी झाली आहे. हे पहा किती टॅम्पटिंग अशी दिसत आहे. व्हिटॅमिन सी ने परिपूर्ण असलेली ही चटणी खायलाही खूप स्वादिष्ट लागते.